संपदा मुंडे यांच्या बाबतीमध्ये जे घडलेलं आहे ते अतिशय दुर्दैवी आणि क्रूर पद्धतीचं त्या ठिकाणी घडलेलं आहे. तिने जे केलेलं आहे ते एका दिवसामध्ये केलेलं नाही. तिला हा जाच फेब्रुवारी मार्च महिन्यापासून सुरू झालेला आहे आणि दोन जरी तो बदने आणि बनकर या दोघांची जरी नाव फक्त तिच्या हातावरती असले, परंतु चौकशी समितीसमोर दिलेला जो जबाब आहे आणि त्याच्यामध्ये 19/6ला एक माहितीच्या अधिकारामध्ये तिने जो अर्ज केलेला आहे त्याच्यामध्ये बरेच पाटील, जायपत्रे, बदने यांची नावं घेतलेली आहेत. महाडिक म्हणून कोण तिथे DYSP आहेत त्यांनासुद्धा अर्ज टाकलेला आहे. जर ह्या तक्रारीची वेळीच दखल या सर्व लोकांनी घेतली असती तर मला असं वाटतं की हा दिवस आम्हाला पाहायची पाळी आलेली नसती. आणि हॉस्पिटलमध्ये अनफिट असताना फिट द्या अशा पद्धतीचा दबाव पोलिसांकडनं त्यांच्यावरती करण्यात आलेला होता आणि पोलीसच या माझ्या जर काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार राहतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी चौकशीमध्ये दिलेलं आहे ऑन ड्युटी डॉक्टर म्हणून. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना मला वाटतं ते जे बदने वगैरे आहेत त्यांना निलंबित केलं आहे, आता अटक बी झाल्याचं कळालं आहे.
सरेंडर झाला रात्री.
सरेंडर रात्री मला वाटतं पहाटे 5 वाजता मी ती न्यूज पाहिली आणि 5 तासापूर्वी म्हणजे रात्री 12च्या नंतर वगैरे तो सरेंडर झालेला आहे. आणि त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हील <clears throat> चेअरवरती बसून डॉक्टरांना धमक्या देणे, अनफिटचं फिट सर्टिफिकेट द्या म्हणणे अशा पद्धतीची गैरकृत्य करत तो होता. आणि तिथल्या PIला सांगितलेलं आहे, DYSPला सांगितलेलं आहे, कदाचित मला वाटतं तिथल्या SPंकडं सुद्धा डॉक्टर संपदा मुंडेंनी तक्रार केलेली आहे. आता याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर उद्याच्याला मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन याच्यामध्ये IPS दर्जाच्या महिला अधिकाऱ्याची नियुक्ती करून SIT स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि बनकर आणि बदने सोडता इतर ज्या ज्या वेळेस म्हणजे जूनमध्ये पत्र दिलेलं आहे, जुलैमध्ये पत्र दिलेलं आहे, ऑगस्टमध्ये पत्र दिलेलं आहे, 3 वेळा पत्र देऊनसुद्धा आणि एक कंत्राटी डॉक्टर आहे आणि एका कंत्राटी डॉक्टरला एका वर्षामध्ये किती वेळा फक्त पोस्टमॉर्टमची ड्युटी द्यायची ह्याचंही काही नियमावली असेल ना. बाकीच्या कोणत्याही डॉक्टरला ती ड्युटी दिलेली नाही, फक्त संपदालाच ती ड्युटी सतत सतत का दिली जात होती? आणि आमच्या जिल्ह्यातले आरोपी <clears throat> आरोपी म्हणता येणार नाही त्याला, पण आमचा ऊसतोडीचा धंदा आहे, मुकादमकी ही आमच्या पाचवीलाच पुजलेली आहे. आमच्या इकडचा एखादा मुकादम आला आणि त्याचा 200 BP असताना 210 मेन्शन केलेलं आहे, 200 110 BP असताना त्याला फिट कसं द्यायचं म्हणून आमच्या त्या लेकीने दिलेलं नाही, म्हणून सुद्धा प्रेशराईज केलेलं आहे. तेव्हा मी विनंती करणार आहे की या प्रकारामध्ये हे बनकर आणि बदने सोडता जे जे म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडं तक्रार केली, ज्यांनी त्या तक्रारीकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे, मग तिथले DYSP असतील, ते धुमाळ जे आहेत, तुम्ही पाहिलं का धुमाळ किती निर्विकारपणे बोलतायत, त्यांची बाईट पाहिली मी आज पहाटे पाहिली, ते जसं काय मी त्या गावाचाच नाही अशा पद्धतीने बोलतो. तुम्ही मेडिकल ऑफिसर आहात, तुमच्या मेडिकल ऑफिसरच्या अंडर असलेली मुलगी ती डॉक्टर आहे आणि डॉक्टरचं मृत्यू झालेला आहे. आणि याच्यात सगळ्यात गंभीर बाब ही आहे की आमच्या इथून मुंडे कुटुंबियापैकी त्या मुलीचा चुलत भाऊसुद्धा डॉक्टर आहे, चुलते शिक्षक आहेत, त्यांच्याकडं राहिल्यामुळं ही मुलगी डॉक्टर झालेली आहे. जर इथे असती कवडगावला तर ती कदाचित चौथी पाचवीच्या पुढंसुद्धा गेली नसती. आणि चुलत भाऊ कुटुंबियांना फक्त पोलीस विचारतायत की तुम्ही कुठपर्यंत आले, काय झाले. मग हॉटेलच्या खोलीमध्ये जर तिने केलेलं होतं तर ती हँगिंग असताना तिचे जे व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत किंवा फोटो काढलेले, अद्यापही त्यांच्या कुटुंबियांना त्या बाबतीत काही दाखवलं गेलेलं नाही. आणि मग जर सुसाईड झाल्याच्या नंतर कुटुंबियाला कळवल्याच्या नंतर हँगिंग असलेली मुलगी कोणत्या अधिकारामध्ये खाली उतरवली? आम्हाला डायरेक्ट PM रिपोर्टमध्ये म्हणजे PM रूममध्ये नेल्याच्या नंतर तिथं दाखवलं जातं. याच्यामुळं हे सगळं संशयास्पद आहे. आणि जर ती एवढी निर्भीड होती, यंत्रणेशी लढत होती, तर अशी मुलगी मुळातच करेल का, हा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा उपस्थित होतो. म्हणून या संपूर्ण प्रकाराची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, आम्हाला माहिती आहे की ते 100% न्याय देतील, परंतु न्याय देत असताना सातारा पोलिसांच्या बाबतीमध्ये आमच्या सगळ्या लोकांचं मत या ठिकाणी, कारण एक नाही दोन नाही, सर्वच्या सर्व अधिकारी त्या ठिकाणी संपदाशी चुकीचं वागलेले आहेत. म्हणून सातारा पोलिसांच्या तपासावरती सुद्धा आम्हाला या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना भेट घेतल्याच्या नंतर ऑब्जेक्शन या ठिकाणी येतं आहे. म्हणून IPS आणि लेडी महिला कर्मचाऱ्याच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करून मुख्यमंत्र्यांनी त्याची लवकरात लवकर SIT गठीत करावी अशा प्रकारची विनंती मुख्यमंत्री महोदयांना उद्याच्याला जाऊन करणार आहे. मध्ये चौकशी होईल, त्या चौकशीमध्ये निश्चितपणे निदर्शनास येईल. आणि काल मला वाटतं तिथल्या SPंनी डिनाय केलं आहे, परंतु ठीक आहे, आम्ही बी त्याच्यावरती डायरेक्ट आरोप करत नाही, पण जे काही चौकशी समितीच्या पुढं संपदा मुंडेंनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्यामध्ये जो उल्लेख आहे त्या प्रत्येक उल्लेखाची चौकशी झाली पाहिजे असं कुटुंबीय आणि माझंसुद्धा स्वतःचं मत आहे ना. कारण आता गडबडीमध्ये आमचं कुटुंब त्या ठिकाणी गेलं, तिथे डॉक्टर उपस्थित नसल्यामुळं तिचं जे आहे ते पोस्टमार्टम सातारला त्या ठिकाणी जाऊन केलं आहे. त्याच्यामध्ये खूप वेळ या ठिकाणी मानसिक छळ आमच्या या कुटुंबाचा त्या ठिकाणी झाला, उशीर करण्यात आला. FIR लिहायलासुद्धा 6, 7, 8 घंटे त्या ठिकाणी लावले. म्हणून आमचे इथलं आल्याच्या नंतर लक्षात आले की कुटुंबियाला अजून काही सप्लिमेंटरी म्हणजे पुरवणी जबाब त्या ठिकाणी द्यायचे आहेत, तर त्या मला वाटतं सातारच्या पोलिसांनी तिकडे बोलू नये, त्याच्याऐवजी पोलिसांनी इकडे येऊन त्यांचे जबाब घ्यावेत आणि जबाब घेतल्याच्या नंतर मग, परंतु आग्रही मागणी आमची ही आहे की SIT याच्यामध्ये झाली पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आमचं लेकरू इथून एवढं शिकून आणि झिरो कसल्याही प्रकारचा 1 रुपयाचं डोनेशन न लागता तिचा मेरिटवरती नंबर लागलेला आहे आणि मेरिटवरती पास होऊन ते लेकरू तिकडं गेलेलं आहे, नोकरी करतं आहे. आणि नोकरी करीत असताना तुम्ही जर अशा पद्धतीने प्रेशराईज करून एखाद्या मुलीच्या जबाबदार होत असतील तर याच्यामध्ये 306 कलम लागेल हे आम्हाला माहिती आहे, परंतु पुरवणी जबाबामध्ये किंवा तपासामध्ये जर वेगळ्या काही बाबी त्या ठिकाणी निदर्शनास आली तर आणखी गंभीरसुद्धा गुन्हा याच्यामध्ये कलम लागावेत अशा प्रकारची अपेक्षा कुटुंबियांची आहे आणि माझीसुद्धा त्या ठिकाणी राहणार.
जी आत्महत्या झालेली आहे त्याचं ॲपरंटली कारण हे त्या PSIनी केलेला रेप आणि मानसिक आणि शारीरिक छळ दुसऱ्या आरोपीने असा आहे. आणि जो तिने दिलेला अर्ज आहे तो फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांविरुद्ध होता, ज्याच्यामध्ये तिचं असं म्हणणं होतं की फिट आणि अनफिट म्हणजे आरोपी जेव्हा पोलीस घेऊन जातात तेव्हा फिटनेस करता जी BNS भारतीय न्याय संहिता आहे त्याच्यामध्ये फिटनेस दाखवायला लागतो, म्हणजे फिटनेस असेल तरच आरोपीला अटक करता येतं. मात्र काही प्रमाणात त्यांच्याकडनं अनफिट दिलं जायचं आणि त्याच्यामुळे म्हणजे पोलिसांचं असं म्हणणं आहे की ते रात्री नेल्यावर त्या मुद्दामून अनफिट द्यायच्या आणि तशा प्रकारचं मग पोलीस म्हणायचे की फिट द्या, त्या म्हणायचे अनफिट आहे. आणि या म्हणजे याला आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिस्कोर्ट म्हणू, त्या डिस्कॉर्टमधनं ते झालेलं आहे. आणि तशा प्रकारचा बाबा हे पोलीस माझ्यावर अनफिट करता दबाव आणतात, फिट करता, अशा प्रकारची तक्रार ही SDPOकडे दिली. त्याच्यामध्ये इन्क्वायरी केली असता असं काही तथ्य आढळलं नाही, फक्त असं म्हणजे कन्सिलिंग झालं. कारण प्रत्येक गोष्ट काय अशी की ठीक आहे, जेवढं शक्य तेवढं तुम्ही पोलिसांना सहकार्य करा अशा प्रकारचं मला वाटतं बोलणं झालं आणि तो अर्ज फाईल करण्यात आला. मीन व्हाईल मला वाटतं एक ऑगस्टच्या दरम्यान पोलिसांनीही या वारंवार अनफिट देऊन पोलिसांना त्रास होईल असं बघतात अशा प्रकारचा अर्ज जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे देण्यात आला होता. त्याच्यामध्ये इन्क्वायरी करून त्याच्यामध्ये काय फाइंडिंग्ज आहेत ते त्यांनी केलेले आहेत. परंतु जो हा फिट आणि अनफिटचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये मी फक्त एक क्लिअर करू इच्छितो की फिट अनफिट आरोपीला करणं ही काही एव्हिडेन्शियरी व्हॅल्यू नाही, ही बेसिकली प्रोसिजरल मॅटर असतं आणि त्याच्यामधला डिस्कॉर्ड हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिस्कॉर्ड आहे. त्याचा अर्थार्थी आत्ता तरी आत्तापर्यंतच्या तपासात जी मृतक आहे तिने लिहिलेली नोट म्हणा किंवा यामध्ये आत्तापर्यंत या गोष्टीचा संबंध आढळलेला नाही आत्तापर्यंत.
सर, माहिती माहिती
सर, त्या मुलीच्या घरच्यांचं
अर्जामध्ये जो
PCR आणि CDR मध्ये
सांगणं आहे की आतापर्यंत त्या मुलीच्या घरच्यांचं सांगणं की आम्ही पोलिसांना पुरावे दिलेले आहेत की जो आरोपी आहे, आरोपीच्या घरातल्यांचं सांगणं आहे.
नाही याच्यामध्ये तपास सुरू आहे, जे काही पुरावे असतील त्याच्या आधारे तो तपासांती सत्य शोधणे आमचं काम आहे, ते सुरू आहे.
ती मुलगी आत्महत्येच्या आदल्या रात्री कुणाशी बोलली होती किंवा काय
सर, यामध्ये
नाही याच्यामध्ये
याच्यामध्ये दोघांचं समोर येते की
रेकॉर्ड्स आपल्या समोर आले?
ती रात्री 1:30
आरोपींनी बोलणं कॉल
नाही
वाजता रूम सोडून
डिटेल्स.
ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना नाही, ह्या तपासात उघडकीस येईल.
हॉटेलमध्ये राहायला जाते, तर त्याचं नेमकं कारण काय या तपासात उघड?
तपास आत्ताशी 2 दिवस झालेला आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं काम सुरू आहे.
सर, खासदारांचं नाव जे येते ते याबाबतचा काही तपास झालेला आहे खासदारांचं?
नाही याच्यामध्ये मी परत एकदा इच्छितो की तपासामध्ये आतापर्यंत तिने लिहिलेली नोट्स आणि त्याच्या आधारे केलेला तपास हे आहे.
हो, विचारला विचारला.
खासदारांचं नाव हे तिने जे स्टेटमेंट दिलंय तिच्या इन्क्वायरीमध्ये यांच्याकडे कोणाकडे जिल्हा शल्य चिकित्सांकडे ज्याच्यामध्ये पोलिसांनी तिच्याविरुद्ध कंप्लेंट केली होती त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि ते परत फिट अनफिटमध्ये आलेलं आहे, ज्याचा प्रत्यक्ष गुन्ह्याशी आतापर्यंत संबंध दिसलेला नाही.
सर, माहिती अधिकाराला सुद्धा विलंब लावला असा या तरुण या डॉक्टरचं म्हणणं होतं. नेमकं.
नाही नाही आता ऐका ना, म्हणणं असेल काय ते तपासात सगळं बघू. जिथपर्यंत what ever bearing म्हणजे एखाद्या अबेटमेंट टू सुसाईडमध्ये सुसाईड करण्यासाठी ज्या काही सर्कमस्टन्सेस प्रवृत्त झाले असतील त्या सर्वांचा तपास करणे कर्तव्य आहे.
सर, त्यात प्रोफेशनल
त्याच्यामध्ये मुख्यत्व हे तिने लिहिलेली नोट हे आत्ताच आहे, कारण त्याच्या आधी अशा प्रकारचे कोणतेही इतर म्हणजे अर्ज तिने दिलेले नव्हते. त्यामुळे तिच्या सुसाईडच्या संदर्भाने सुसंगत असा तपास आमचा सुरू आहे.
आरोपी फरार होतात, यामध्ये पोलिसांचे कुठे
नाही, असं प्रायमा फेशी दिसलेलं नाही.
पर्सनल की प्रोफेशनल स्ट्रेस असं दोन्ही काही, दोन्हीपैकी नेमकं काय आपण कन्सिडर करतोय सर्कमस्टन्शियल म्हणून?
नाही नाही, ऐका ना, तपास ऐका ऐका, माझं स्पष्ट म्हणणं आहे की एखादी सुसाईड झाल्यानंतर ती सुसाईड अबेटमेंट टू सुसाईड तेव्हाच होते जेव्हा त्या लेवलचा छळ होईल की सुसाईडला हे होईल. नुसती प्रत्येक सुसाईड हा काही गुन्हा नसतो. तर त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणी तिला प्रवृत्त केलं, एवढा छळ केलाय का, आणि त्यात तिने हातावरच लिहिलेलं आहे. सर्वप्रथम त्या दृष्टीने तपास सुरू आहे. आता इतर सगळे जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह तिचे हे, तर ते हे सगळ्या तपासाचा पुढचा भाग आहे. प्रायमा फेशी आमचे दोन टार्गेट आहेत. तिने दिलेलं जे हातावर लिहिलेलं आहे ज्याच्यामध्ये स्पष्ट आरोप आहेत ते.